हमारी युनियन आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेचा.
अमरावती येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केली प्रकल्प कार्यालय येथे रुबल अग्रवाल यांच्या पत्राची होळी. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक व कृती समितीद्वारे विविध मागण्यांकरता तेवीस दिवसापासून संप चालूच आहे. पण या शासनाला संघटनेसोबत बोलायला वेळ नसल्यामुळे त्यातच माननीय रुबल अग्रवाल यांनी जे परिपत्रक काढले ते अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध काढल्यामुळे त्या पत्राची आज होळी करण्यात आली व अंगणवाडी केंद्राची चाबी कोणालाही देणार नाही व आहार पण शिजू देणार नाही. आहार तीनशे दिवस यायला पाहिजे हा न्यायालयाचा आदेश आहे, ते आयुक्त मॅडम म्हणतात. तर जेव्हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतन वेळेपर्यंत किमान वेतन कायद्यानुसार त्यांना मानधन द्या व त्यांना लवकरात लवकर चांगल्या प्रतीचा मोबाईल द्या, हा आदेश सुद्धा उच्च न्यायालयाने दिला होता. त्याची अवहेलना केली गेली. उच्च न्यायालयाचा आदेश मानला नाही व आमचा संप चालूच असताना संप तोडण्याचा तसेच दडपशाही आणण्याचा प्रयत्न पुरेपूर केला जात आहे. त्यासाठी अमरावती जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष महेश जाधव, प्राध्यापक कुटेमाटे सर तसेच बनसोड दादा, तालुका अध्यक्ष माया पिसाळकर, तालुका सचिव चंदा गायकवाड, रेखा वाघ, सुशीला भस्मे, शालिनी उकरडे, आरिफ जहां हमीद खान, उज्ज्वला रामटेके, वर्षा देशमुख, वर्षा राऊत, रंजना सुंदरकर, रेखा धर्माळे, देवगन थोरात, सुनीता गोमकडे, मंदार वानखडे, कोकिळा रामटेके, लता ढोके, अफसर जहां, सुषमा काळबांडे, लता ढोके, मनोरमा मालवे, संगीता नितनवरे, सीमा सावळे, प्रगती शेंडे, रडकेताई आदीच्या उपस्थितीत घेण्यात आला.
विजय असो.
रुबल मैडम होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
परिपत्रक मागं घेतलंच पाहिजे,
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
रुबल मॅडमनी परिपत्रक मागं घेतलंच पाहिजे,
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
कोण म्हणतो घेत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
रुबल मॅडम होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
रुबल मॅडम होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
बात.